मित्रांनो, आपण कितीही पैसा कमावला तरी तो कायमस्वरूपी आपल्याकडे राहतोच अशातला भाग नाही. आणि म्हणून आपल्याकडे रोज पैसे येईल असं एक उत्पन्नाचं साधन हवं असतं. म्हणजे आपल्या हातामध्ये जर पैसा खेळता राहिला तरच त्याला काहीतरी अर्थ असतो. आणि म्हणूनच अशी काही उत्पादनाची सोय आपण केली पाहिजे की ज्या माध्यमातून आपल्याला दररोज पैसे मिळत राहतील आणि आपल्याकडे आलेले पैसे हे कधीही संपणार नाहीत. असा एकमेव मार्ग आहे तो म्हणजे शेती. शेतीमध्ये जर आपण चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतलं, चांगल्या प्रकारे नियोजन केलं, जर आपल्याकडे जर शेती असली, त्या शेतीचा आपण चांगल्या प्रकारे जर उपयोग केला तर आपल्याकडे रोज पैसा हा येऊ शकतो. तो कशा प्रकारे येऊ शकतो हे जर आपल्याला ऐकायचं असेल, पाहायचं असेल तर याच चॅनलवर म्हणजे MASHAL न्यूज नेटवर्क या चॅनलवर मालक व्हायचं स्वप्न पहा ही जी अडीचशे भागांची मालिका आहे ती आपण अवश्य पहा. ती जर मालिका आपण जर बघितलीत तर आपल्या लक्षात येईल की आम्ही शेतीमधनं कशा प्रकारचं उत्पन्न हे घेतो आणि रोज आपल्या हातात पैसा कसा खेळता राहतो. म्हणजे माझ्यासमोर जे झाड आहे ते आहे मोगऱ्याचं झाड आहे आणि माझ्या मागे जी झाडं आहेत ही सोनचाफ्याची झाडं आहेत. म्हणजे तुम्ही जर सगळीकडे बघितलं तर माझ्या पूर्ण शेतामध्ये ही सोनचाफ्याची झाडं आहेत आणि सोनचाफा, मोगरा, गुलाब ही जी फुल शेती आहे ही फुल शेती आम्ही सुशवी ॲग्रोमध्ये कशा प्रकारे करतो हे आपल्याला त्या मालिकेतून समजेल. म्हणजे खरं तर आपल्याकडे ज्या पद्धतीने शेती केली जाते ती पारंपरिक शेती बदलून आपण जर अशा पद्धतीची जर शेती केली तर नक्कीच थोडा का होईना, म्हणजे खूप काही पैसा मिळेल अशातला भाग नाही आहे, पण आपल्याला आपल्या हातामध्ये खर्चायला रोज पैसे मिळतील याची मात्र गॅरंटी आहे. आणि म्हणूनच मालक व्हायचं स्वप्न बघा ही मालिका MASHAL न्यूज नेटवर्कवर अवश्य पहा.